नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सोमवती अमावस्येच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये, तसेच महत्त्वाचे नियम काय आहेत. म्हणून हा video संपूर्ण जरूर पहा आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, हिंदू धर्मात अमावस्या खूप महत्त्वाची मानली जाते. वैदिक कॅलेंडरनुसार प्रत्येक हिंदू महिन्याचा शेवटचा दिवस हा अमावस्या म्हणून ओळखला जातो आणि या दिवशी उपवास, पूजा, स्नान आणि दान इत्यादींचे विशेष महत्त्व मानले जाते. सर्व अमावस्यांपैकी मौनी आणि सोमवती अमावस्या अधिक महत्त्वाची मानली जाते. सोमवती अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दान करण्यासोबतच पितरांची पूजाही केली जाते. त्यामुळे या दिवशी पितरांचा आशीर्वादही प्राप्त होतो. धार्मिक मान्यतानुसार सोमवती अमावस्येच्या दिवशी पूजेसोबत काही विशेष उपाय केल्याने विशेष लाभ होतो आणि जीवनात सुख समृद्धी येते. यासोबतच ग्रहदोष, पितृदोष इत्यादींपासूनही मुक्ती मिळते. तर चला जाणून घेऊया सोमवती अमावस्येच्या दिवशी कोणते काम करावे आणि कोणते काम अजिबात करू नये. तर मंडळी, हिंदू कॅलेंडरनुसार यावर्षी भाद्रपद महिन्यातील अमावस्या सोमवार दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी येत आहे. सोमवार असल्याने ही अमावस्या सोमवती अमावस्या असेल. तर आता पाहूया सोमवती अमावस्येला काय करावे. या दिवशी गंगा किंवा इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचे विशेष महत्त्व मानले जाते. त्यामुळे या दिवशी पवित्र नद्यांमध्ये शक्य असल्यास स्नान जरूर करावे. या दिवशी दानाचेही विशेष महत्त्व मानले जाते, म्हणून गरीब किंवा गरजूंना आवश्यक वस्तू दान जरूर कराव्यात. सोमवती अमावस्येच्या दिवशी पितरांना तर्पण आणि पिंडदान अवश्य करावे. या दिवशी पितृगायत्री मंत्र किंवा पूर्वजांना समर्पित इतर मंत्रांचा जप अवश्य करावा. या दिवशी धार्मिक ग्रंथ विशेषतः श्रीमद भगवद्गीतेचे पठण केले पाहिजे. या दिवशी जास्तीत जास्त वेळ धार्मिक कार्य आणि पूजा किंवा कीर्तन, भजन इत्यादींमध्ये घालवावा. या दिवशी ज्येष्ठांचा आदर करावा आणि सर्वांशी प्रेमाने वागावे. या दिवशी मंदिर किंवा धार्मिक स्थळांना भेट देऊन भगवान विष्णूची पूजा जरूर करावी. आता पाहूया या सोमवती अमावस्येच्या दिवशी काय करू नये. सोमवती अमावस्येच्या दिवशी मांसाहार किंवा दारू, मद्य इत्यादींचे सेवन करू नये. या दिवशी हरभरा, मसूर, मोहरी आणि मुळा असे काही अन्नपदार्थ खाणे निषिद्ध मानले जाते, म्हणून सोमवती अमावस्येच्या दिवशी हे पदार्थ खाणे टाळावेत. या दिवशी कोणत्याही सजीवाला त्रास देऊ नयेत. विशेषतः या दिवशी प्राण्यांना, पक्ष्यांना त्रास देऊ नये. या दिवशी कोणाचाही अनादर करू नये आणि या दिवशी रागावणे टाळावे. या दिवशी लग्न किंवा लग्नासारखे कोणतेही शुभ समारंभ करू नयेत. या दिवशी पितृदोष होऊ शकेल असे कोणतेही काम करू नये. तर मंडळी, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट जरूर करा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.